नमस्कार माझ्या सगळ्या ताई, दादा, काका, काकी. नमस्कार, मी Sushant Shelar आणि आमच्या वरदान सोमेश्वर या मंदिराचा जीर्णोद्धारचा सोहळा आज सुरू होतोय आणि मागे तुम्ही बघताय हे मंदिर आहे आणि आज मंदिराचा पूर्ण सोहळा जो संपन्न होणार आहे आणि त्या सोहळ्यामध्ये मी आणि माझी मिसेस आम्ही सुद्धा आज सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये परफॉर्म करणार आहोत. आणि माझा भाऊ देवेंद्र शेलार त्यांनी कोरिओग्राफ केलेला आहे संपूर्ण कार्यक्रम.
नाही नाही, सूत्रधार आपल्या मॅडम आहेत.
आणि आमच्या वहिनी साहेब आहेत त्या या अश्विनी शेलार,
आहे.
त्या अश्विनी शेलार या बघा यांनी कोरिओग्राफ केलेला आहे आणि त्यांच्या भरतनाट्यमच्या सगळ्या स्टुडंट्स सुद्धा इकडे परफॉर्म करणार आहेत. ह्या बघा स्टुडंट्स खूप थकले आहेत, पाणी पित आहेत आणि त्यांचा आज इथे परफॉर्मन्स आहे. आणि हे सगळे जे डान्सर्स बघताय ते मोठमोठे शोज जे होतात भारतामध्ये, कॉमनवेल्थ चे आणि ओपनिंग सेरीमनी आणि closing ceremony, I P L वगैरे, त्याच्यात हे डान्स करत असतात. हे एक सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक आहेत विश्वास नाटेकरजी.
नमस्कार.
आणि ते सुद्धा विनय आहे.
हे विनय.
त्यानंतर या आमच्या शेलार गावकर म्हणून आहेत आमच्या एक कुटुंबियातले. आणि आज संध्याकाळी तुम्ही सगळ्यांनी सज्ज व्हा आणि आजचा हा कार्यक्रम कसा होतोय तो तुम्ही यूट्यूबवरती बघा. आणि आमच्या कोरिओग्राफर जे आहेत सौ गुरु अश्विनी वहिनी शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी गेले दहा दिवस जी मला रिहर्सल घेतली माझी, त्यामुळे मी आज डान्स करू शकणार आहे. आणि मी जरी स्टुडंट आरत अकॅडमीचा असलो तरीसुद्धा मी वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली आज परफॉर्म करणार आहे. माझ्या गुरु दीपाली विचारे शेलार आज उपस्थित नाही आहेत, पण ते उद्या येणार आहेत. तर आत्तापुरता जबाबदारी माझ्या वहिनींकडे आहे, अश्विनी शेलार यांच्याकडे. तर आज परफॉर्म कसा होतोय ते तुम्हाला कळेलच.
आज आमच्या सांगवे गावच्या ग्रामदेवतेचा मंदिराचा जीर्णोद्धार होतोय आणि या जीर्णोद्धाराला माझी बहीण दीपाली शेलार विचारे उपस्थित आहे आणि आता मंदिराचा, आमच्या वरदान सोमेश्वर मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि सगळे आमचे गावकरी, आमचे सगळे नातेवाईक, सगळ्या बहिणी, सगळ्या काकी, काका, आत्या, सगळे दादा इकडे उपस्थित आहेत आणि आता प्रदक्षिणेला सुरुवात होते आणि काही वेळातच वरदान सोमेश्वर या आमच्या जवळजवळ आठ वर्ष वर्षांनंतर मंदिराचा जीर्णोद्धार होतोय, तर आम्ही सगळे खुश आहोत.
त्यांच्या कालवल्या गो हरवल्या ना त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या, त्यांच्या डोईमंदी शायरीच्या गोयल्या, पायी पैंजण गो वाजा तरुण झुन झुन झुन, त्या चालल्या गो चालल्या ठुमकत ठुमकत.
बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
हातान भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या गो हळदीच्या. हातान भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या गो हळदीच्या. हळदीनं भरलाय पाताल बाईचा पाताल गो लग्नाचा. हळदीनं भरलाय पातळ बाईचा पातळ गो लग्नाचा. लग्नात बाईला उपास धरलाय, उपास गो नवऱ्याचा. लग्नात बाईला उपास धरलाय, उपास गो नवऱ्याचा. हळदीनं भरलाय पाताल बाईचा पाताल गो लग्नाचा. हळदीनं भरलाय पातळ बाईचा पातळ गो.
नमस्कार माझ्या सगळ्या ताई, दादा, काका, काकी, मामा, मावशी, आत्या, आजी, आत्या या सगळ्यांसमोर सादर करण्याची संधी दिलीत. वरदान देवीच्या चरणी मला माझी कला सादर करता आली, त्याबद्दल माझ्या वहिनी सौ गुरु अश्विनी देवेंद्र शेलार आणि श्री देवेंद्र भास्कर शेलार यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांना विनंती करतो की आपण देवीचा जय जयकार करूया. बोला वरदान मातेचा, वरदान मातेचा, सोमेश्वराचा, कुलस्वामिनी भैरी भवानीचा, वरदान मातेचा.